ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी कॉम्रेड कृष्णा मेणसे यांना महात्मा गांधी विचार गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. बेळगावातील ज्योती कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये गडहिंग्लज येथील महात्मा गांधीजी विचारमंच यांच्या वतीने देण्यात येणारा हा पुरस्कार कृष्णा मेणसे यांना प्रदान करण्यात आला.
चले जाव चळवळ, चालते व्हा ब्रिटिशांनो, भारतातून चालते व्हा, तुम्हाला आम्ही हाकलून घालणार आहे, अशी चळवळ सुरू केल्यानंतर मी विचार केला की आपण सरळ.
कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते बेळगावातील ज्योती कॉलेजमध्ये झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बेळगावचे महाराष्ट्रात विलिनीकरण का होत नाही याचा विचार सर्वांनीच करणे गरजेचे आहे. सीमा प्रश्नाचा खटला सुप्रीम कोर्टात का मागं पडतोय याचा देखील फॉलोअप होणे गरजेचे आहे, असे मत यावेळी खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केले.
सांगितलं की जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष हा भिजत राहिलेला आहे हा प्रश्न आणि आता आज तो सुप्रीम कोर्टात आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आपल्या बाजूने लागेल ही अशी सर्वांची अपेक्षा आहे आणि लागेल.
तुम्ही
सीमा प्रश्न लवकर सुटण्यासाठी मी काय सगळं जग हलवू शकत नाही, परंतु पहिले फॉलोअप घेता येईल थोडासा की याच्यात कोर्टात का राहिला राहिला आहे मागे आत्तापर्यंत आणि त्यावर कसा येईल लवकर ते बघितलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी.
त्यांच्या पद्धतीने ते तेही प्र प्रयत्न करत राहतील आणि त्यांच्याही प्र प्रयत्नाला यश येईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही, कारण ते शेवटी महाराष्ट्र शासन आहे, पक्ष कुठला जरी असला तरी ते शासन आहे. हां, तिथं काही प्रश्न असतील तर निश्चित विचारणार, आवाज उठवणार म्हणजे काही प्रश्न असतील ते विचारणार. तोच का होत नाही आणि कसा त्यांच्याकडनं केल करून घेता येईल हे बघावं लागेल. येत होतं आहे. मी आता सांगितलं तुम तुम्हाला सगळ्यांना की मराठा लाईट इन्फंट्रीच्या केंद्रामध्ये मी पन्नास साठ वर्षापासून येतोच आहे नेहमी रेग्युलरली.
नेमकं शाहू महाराज काय म्हणाले आपण पाहूयात.
विलिनीकरण होऊ शकते का, काय परिस्थिती आहे की आता गेले जवळजवळ साठ सत्तर वर्ष ही हा विषय भिजत पडलेला आहे आणि हा विषय एवढा म्हणजे आज तो गेला आहे सुप्रीम कोर्टमध्ये असं मला वाटतं. सुप्रीम कोर्टमध्ये लवकर निर्णय का होत नाही हे अजून मला समजत नाही. निर्णय दिला तर ते त्यांनी निश्चितच महाराष्ट्राच्या बाजू बाजूने निर्णय होईल किंवा मराठी भाषिकांच्या विचाराने निर्णय होईल अशी खात्री वाटते.
पण का होत नाही हे अजून सम समजत नाही. तर त्यासाठी त्याला फास्ट ट्रॅकवर कसा टाकता येईल यांनी मोठ्या मोठ्या नेत्यांचा तो त्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. आज महाराष्ट्र शासनाने त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये जी त्यांची केस चालू आहे ती फास्ट ट्रॅकवर कशी आणता येईल हे त्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यांनी जर प्रयत्न केले महाराष्ट्र शासनाने तर कदाचित याचा याच्यावर निर्णय लवकर लागू शकतोय. निर्णय त्यांच्या अनेकांच्या लोकांच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात जाणे हे बरोबर असो किंवा नसो हा जरा बाजूला जरी ठेवला तरी महाराष्ट्राच्या मराठी लोकांच्या हिताचा आहे, यात काही प्रश्नच नाही आहे. कारण आपण जे पंच्याहत्तर वर्ष आता जवळजवळ हे सोसलं आहे, वेगळं वेगळं सोसलं आहे, तर निश्चितच आपल्याला न्याय मिळेल अशी आशा आपण सर्व करायला काही हरकत नाही. आज आपल्या या विभागाचा अनेक प्रश्न जे आहेत, एक मा मी इलेक्शनच्या दरम्यान मी आम्ही आणि कोल्हापुरातून आलेले सर्व मंडळी आणि विशेष म्हणजे इथले खूप बेळगावचे स्थानिक सर्व मंडळी, बंधू आणि भगिनी, आत्ताच आपण सगळ्यांनी एक ज्येष्ठ सेनानी कॉम्रेड कृष्णा मेणसे यांचा सत्कार केला महात्मा गांधी विचार पुरस्कार देऊन. त्याबद्दल पहिले प्रथम आपल्या संयोजकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. गांधी विचार एवढा महत्त्वाचा आहे एवढा महत्त्वाचा आहे की आजही जगामध्ये त्याची अत्यंत गरज आहे असं म्हटलं तर मुळीच चुकीचं होणार नाही. अहिंसा हा विचार त्यांचा पहिले देसाई साहेबांनी सांगितल्यापासून प्रमाणे महात्मा गांधींनी बुद्धांपासून घेतला आणि तो विचार प्रत्यक्षात अंमलात आणला आणि दोघांनी वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने त्या काळात सव्वीसशे वर्षापूर्वी आणि शंभर वर्षापूर्वी अडीच हजार वर्षाचा अंतर जरी असलं तरी प्रश्न ज्यावेळेस अडीच हजार वर्षापूर्वीचे होते तेच प्रश्न अजूनही राहिले होते, म्हणून महात्मा गांधींनाच आपलं कार्य करावं लागलं. आणि ते सोडवताना संपतराव देसाईंनी सगळ्या विचारांचा अभ्यास आपल्या पुढे ठेवला. कार्ल मार्क्सपासून ते महात्मा गांधीपर्यंत आणि बसवेश्वरपासून ते आज तागायत सर्व विचार त्यांनी आपल्या पुढे ठेवले. आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या विचाराचं मंथन केल्यानंतर आपल्याला निश्चितच गांधी विचार हा एक अजूनही महत्त्वाचा आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकते. गांधीजींचे विचार, समतेचे विचार आणि सामाजिक दृष्टिकोनातून सगळ्यांना जातपात दूर करण्याचे प्रयत्न याबद्दल अनेकांचे थोडे थोडे विचार भिन्न भिन्न जरी असले तरी सर्वांचा हेतू एकच शेवटी आहे की जसं बहुजन समाज बहुजन हिताय, बहुजन हिताय, बहुजनसाठी आपण जेव्हा काम करतोय तेव्हा ज्या लोकांसाठी, जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी, अशा तऱ्हेने सगळ्यांसाठी आपण जेव्हा काम करतोय तेव्हा मार्ग वेगवेगळे वापरले तरी शेवटी आपला एम एकच आहे की सगळ्या माणसांना एकत्र आणून चांगलं चांगली व्यवस्था इथं राहिली पाहिजे. आर्थिक व्यवस्था व्यवस्थित पाहिजे, सामाजिक व्यवस्था बरोबर पाहिजे, राजकीय व्यवस्था सुद्धा चांगली पाहिजे. अशा तऱ्हेने जे सगळ्यांचे विचार एकत्र आणतोय आपण, त्यातच आपण लक्षात घेऊ शकतोय की महात्मा गांधींचे विचार आजही महत्त्वाचे ठरत आहेत. आज आपण पण इकडं फॉरेन कंट्रीजमध्ये बघतोय इस्रायलमध्ये काय चाललंय, आणखीन इस्रायलच्या आसपास काय चाललंय, आणखीन युक्रेनमध्ये काय चाललंय, रशियामध्ये काय चाललंय, या मोठ्या अजूनही लढाया होत चालल्यात, कशासाठी लढतात, कशासाठी भांडतात हे अजून बरोबर कळत नाही. आणि तरी पण आपला प्रयत्न निश्चित असतोय सर्वांचा या विचाराचा, म्हणजे या गांधी विचाराचा प्रयत्न असतोय की अशा तऱ्हेने आंतरराष्ट्रीय ठिकाणी सुद्धा महात्मा गांधींचे विचार महत्त्वाचे ठरणार आहे. पण तिकडे एवढं लांब कशाला जाता? आपण भारतातच जर पाहिलं तर भारतातली अजूनही जी व्यवस्था आहे, अर्थव्यवस्था आहे किंवा सामाजिक व्यवस्था आहे आहे सर्वांना लक्षात येईल. अजून जे आपल्याला अपेक्षित होतं, महात्मा गांधींना अपेक्षित होतं, बुद्धांना अपेक्षित होतं, अशा अनेक लोकांना जे अपेक्षित होतं त्यापासून आपण अजूनही दूर आहोत हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. तर महात्मा गांधींचा विचार घेऊन फक्त आज दोन तारखेला आपलं का काम संपलं असं न समजता खऱ्या अर्थाने आचार आणि विचार आणखी कृती ही सगळी आपली बरोबर होत राहिली पाहिजे. आपण विचार एक आणि कृती वेगळी असं केलं तर काही उपयोग होणार नाही. म्हणूनच सामाजिक दृष्टिकोनातून, बंधुभाव वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी जो प्रयत्न करण्याची आजही आवश्यकता आहे ते आपल्या कॉम्रेड कृष्णा मेणसेंच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येऊ शकतं की त्यांनी त्या काळात स्वातंत्र्य चळवळीमध्ये जो सुरुवातीला भाग घेतला आणि नंतर सातत्याने गोवा चळवळ असो, गोवा गोवा मुक्त करण्याचा प्रयत्न असो किंवा बेळगावमध्ये इथं येऊन आपल्या मराठी भाषिक लोकांसाठी जी काय चळवळ त्यांनी चालू ठेवली ही अत्यंत महत्त्वाची. आज आपल्या बेळगावच्या पुढे नेहमीच एक प्रश्न आपल्या.